नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत TET exam paper क्रमांक 1 व पेपर क्रमांक 2साठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र आपल्याला दोनही पेपरला 30 गुणांसाठी विचारलं जातं. म्हणून यामागील झालेले जे TETचे पेपर आहेत म्हणजे 2013 ते 2021 या दरम्यान जवळपास 7 TET झालेले आहेत. पेपर क्रमांक 1चे 7 पेपर आणि पेपर क्रमांक 2चे 7 पेपर. या 14 पेपरमधील टॉपिकचं आम्ही ॲनालाइज केलं, त्याला प्रत्येक घटकामध्ये वर्गीकरण केलं आणि कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न विचारलेत हे जर आपल्याला एकदा जर कळलं तर येणाऱ्या एक्झामसाठी आपण अंदाज लावू शकतो की कोणत्या टॉपिकचा जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे, कोणते टॉपिक महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर पुस्तके कोणती अभ्यासाची आहेत, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या संदर्भानं सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. सुरुवातीला आपण पेपर क्रमांक 1चं ॲनालिसिस करू घटकांच्या वर्गीकरणासहित आणि नंतर आपण पेपर क्रमांक 2चं ॲनालिसिस करू की मागील 7 वर्षामध्ये आपल्याला काय काय विचारलेलं आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राच्या तुमच्या सर्व संकल्पना क्लिअर होतील आणि आपल्याला एक कळून जाईल की मागच्या 7 वर्षामध्ये नेमकं परीक्षा विभाग कोणते टॉपिक फोकस करतो. तर आपल्याला माहिती आहे की TET paper क्रमांक 1 जो आहे तो आपण वर्गीकृत करूया बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. 2021ला पेपर झाला, 19, 18, 17, 2015, 2014 आणि 2013. ठीक आहे. तर पहिलं जे प्रकरण असतं जनरली शैक्षणिक मानसशास्त्र व अभ्यास पद्धती ह्या ओल्ड पेपरला विचारत, म्हणजे 2016ला 2 प्रश्न आले होते, 2017ला 1 प्रश्न, 2014ला 2 प्रश्न, 2013ला 2 प्रश्न, असे 17, 16, 14, 13मध्ये आपल्याला शैक्षणिक मानसशास्त्राच्या अभ्यास पद्धती आणि शैक्षणिक मानसशास्त्र या काही व्याख्या वगैरे विचारलेलं होतं. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा टॉपिक आहे बालकाच्या व विकासाच्या अवस्था. ठीक आहे, बालकाच्या विकासाच्या अवस्था, ज्या विकासाच्या अवस्था आहेत त्या प्रत्येक इयरला 2-2 प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत. म्हणजे 2018ला तर 3 विचारले, 17ला 2, 15ला 2, 14ला 2 आणि 13ला 1 प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर अध्ययन प्रक्रिया व अध्ययन प्रक्रियेची वैशिष्ट्य यावर खूप फोकस करते TET. बघा, तुम्हाला 2021मध्ये या टॉपिकवर 4 प्रश्न विचारले तर 2019मध्ये 3 विचारले, 2018 3, 2017 3, 2015ला 1, 14 2 आणि 2013ला 4 प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे मागील 7 वर्षामध्ये 19 प्रश्न तुम्हाला अध्ययन प्रक्रिया व वैशिष्ट्य या टॉपिकच्या संदर्भानं विचारलेत. सर्वात जास्त मार्क्सचा असणारा अजून एक टॉपिक आहे अध्ययन उपपत्ती.
अध्ययनाचे सिद्धांत आणि अध्ययनाच्या ज्या उपपत्ती आहेत त्यावर आधारित बघा 21ला विचारले 3 गुणांसाठी, 20ला 3 गुणांसाठी, 18ला विचारलं होतं 3 गुणांसाठी, 17 3 गुण, 16 3 गुण, 14 2 गुण आणि 13ला विचारलं होतं 3 गुणांसाठी. जवळपास 20 गुणांसाठी अध्ययन उपपत्ती हे प्रकरण विचारलं होतं. यामध्ये विविध जे मानसशास्त्रज्ञ आहेत, शैक्षणिक शास्त्रज्ञ आहेत, त्यांच्या अध्ययनाच्या संदर्भानं कोणकोणत्या उपपत्ती आहेत, त्यांचे टॉपिक पाठ करायचे आहेत, उपपत्तीचं नाव आणि जो मांडणारा आहे तत्ववेत्ता त्याचं नाव तुम्ही जरी पाठ केलं तरी आपल्याला 2 प्रश्न 2 गुणांसाठी मिळून जातात. त्यानंतर अध्ययन संक्रमण हा एक टॉपिक आहे, दरवर्षी विचारतात. बघा 21ला 1 गुणांसाठी विचारलं, 20ला 1 गुण, 18ला 1, त्यानंतर 17ला 2 गुण, 16ला 2, 14ला 3, 13ला 2. ठीक आहे. त्यानंतर अध्यापन प्रक्रिया पद्धती आणि वैशिष्ट्य, हे म्हणजे अध्यापनाच्या संदर्भानं तुम्हाला बघा 1 गुण 21ला, 20ला 2, 18ला 1, 17ला 3, 16ला 2, 14ला 4 विचारले तर आणि 13ला 3 प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. अध्यापन प्रतिमान स्वतंत्र करा आणि तुम्हाला किमान प्रतिमानामध्ये मेन थीम काय आहे प्रतिमानांची आणि प्रतिमान कोणी मांडले, प्रतिमानाचा जनक काय, मेन थीम काय, वैशिष्ट्य आणि जनक. ठीक आहे. तर एक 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 प्रत्येक वर्षी विचारले. 14च्या पेपरमध्ये 3 प्रश्न विचारलेत प्रतिमानावर आणि 13च्या पेपरमध्ये 2 विचारलेत. त्यानंतर मूल्यमापनावर जुन्या पेपरला जास्त विचारलेत, म्हणजे 17, 16, 14, 1 मूल्यमापनावर. अलीकडे मूल्यमापनावर प्रश्न नाही विचारला. संवेदना व अवबोध प्रत्येक इयरला 2 2 2 2 प्रश्न विचारलेत, कधी कधी एक विचारलेला आहे. म्हणजे संवेदना आणि अवबोध हे टॉपिक आपल्याला करावे लागणार आहेत, कारण प्रत्येक वर्षी प्रश्न आहे. त्यानंतर अवधान व अभिरुची तसं कमी विचारले तर, म्हणजे जर आपण पाहिलं तर 17, 16ला 1 1 आणि 13ला 2 विचारलेत. त्यानंतर प्रतिमा व कल्पना याच्यावर 2 2 प्रश्न विचारले तर आपल्याला मागच्या तीनही वर्षी आणि नंतर 2014ला 1 आणि 2013ला 1 विचारला आहे. त्यानंतर स्मरण, विस्मरण आणि धारणा या टॉपिकच्या संदर्भानं प्रत्येक इयरला मागच्या तीनही वर्षी 2 2 प्रश्न विचारलेत आणि नंतरच्या वर्षी 1 1 प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. त्यानंतर प्रेरणा, प्रत्येक वर्षी 1 मार्काला प्रेरणा त्यांनी विचारलेली आहे. त्यानंतर विचार प्रक्रिया हे एक महत्त्वाचं प्रकरण आहे. तर विचार प्रक्रियेवर पण मागच्या तीनही वर्षी 2 2 प्रश्न विचारलेत आणि नंतर 1 1 प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. मानसिक संघर्ष या टॉपिकवर स्वतंत्र 1 1 प्रश्न मागील चारही वर्षी विचारले आहे. व्यक्तिमत्व व समायोजन 2 2 प्रश्न विचारलेत. बघा तुम्ही जर पाहिलं मागील पाचही वर्षी त्यांनी 2 2 प्रश्न विचारलेले आहेत.
त्यानंतर संरक्षण यंत्रणा मागील 3 वर्षी एक एक प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यानंतर 2016मध्ये सुद्धा एक प्रश्न विचारला होता. व्यक्तिभेद व बुद्धिमत्ता खूप जास्त बघा, तुम्ही जर बघितलं तर 2020ला 2, त्याच्यानंतर म्हणजे 21ला 2, 20ला 2, 18ला 2, 17ला 3, 16ला 3, 14ला 2, 13ला 3 प्रश्न विचारले. तर बुद्धिमत्ता म्हणजे स्पेशल व्यक्तिभेद व बुद्धिमत्ता या प्रकरणावर 17 प्रश्न विचारलेत मागील 7 वर्षामध्ये, ते पण सेपरेट पेपर क्रमांक 1ला. परिस्थिती व अनुवंश या टॉपिकच्या संदर्भानं खूप इझी क्वेश्चन्स असतात, 2-2 प्रश्न ते विचारतात. ठीक आहे, कंटिन्युअस मागच्या 3 वर्षी 2-2 मार्क्सला विचारला आहे आणि नंतर एक वर्षी 1 मार्क्स, नंतर 1, 14ला 2 मार्क्सला विचारले त्यांनी. ठीक आहे, 14ला 2 मार्क्सला विचारले. अध्ययनार्थींच्या विशेष गरजा एक एक प्रश्न त्यांनी कंपल्सरी विचारलेला आहे. 16ला मात्र 3 प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. म्हणजे आपण जर लक्षात ठेवलंय तर प्रत्येक प्रकरण आपल्याला करायचं आहे, पण जास्त मार्क देणारे कोणते? अध्ययन प्रक्रिया आणि वैशिष्ट्य, अध्ययनाच्या उपपत्ती, अध्ययन संक्रमण आणि अध्यापन प्रक्रिया पद्धती आणि त्यांची वैशिष्ट्य, हे खूप जास्त मार्क देणारे आहेत. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता म्हणजे व्यक्तिभेद व बुद्धिमत्ता, परिस्थिती व अनुवंश हे सुद्धा खूप जास्त मार्क्स देणारे टॉपिक आहे. हा तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून जर तुम्हाला गरज वाटत असेल तर तुम्ही याच्या नोंद देखील करून घेऊ शकता त्या टॉपिकच्या, की बाबा मला हे जास्तीत जास्त अभ्यासायचे आहेत. त्यानंतर पेपर क्रमांक 2 पण अनालाइज करू. ठीक आहे, तर बघा या अगोदर आम्ही काय केलं, याच्या अगोदर हे अनालाइज करायच्या अगोदर आम्ही दोनही पेपरचे म्हणजे 2013 ते 2021 या दरम्यान TET paper क्रमांकचे 7 वर्षीचे 7 व्हिडिओ ॲनालिसिस करणारे चारही पर्यायाचे बनवलेत आपल्या चॅनलला आणि TET paper क्रमांक 2चे 7 वर्षाचे 7 व्हिडिओ म्हणजे दोनही पेपरचे एकूण 14 व्हिडिओ बनवलेले आहेत. ते ॲनालाइज करणारे इयरचे 30-30 प्रश्नांचे ते सुद्धा बघा, कारण ओल्ड पेपर जर आपण अभ्यासले तर येणाऱ्या एक्झामसाठी आपल्याला सोपा मार्ग असतो पास होण्यासाठी. आपल्याला कळून जातं की स्वरूप काय आहे प्रश्नांचं, कोणत्या टॉपिकवर भर दिला जातो आणि आम्ही जे हे केले वर्गीकरण हे पण तुम्हाला कळेल की अरे हो हे राईट आहे, बरोबर आहे. जसा पेपरमध्ये प्रश्न विचारले आहे तर तसेच त्यांनी कॅटेगरीज केलं आहे. फक्त होईल काय याच्यामध्ये, एखादा जर तुम्ही व्यक्तिभेदाचा प्रश्न तुम्ही व्यक्तिमत्वामध्ये घेऊ शकता, ठीक आहे, तर तो मग इथं 2 होईल तर 1 होईल, जास्त काही फरक पडणार नाही, हे पण तुम्ही समजून घ्या. ठीक आहे, आता आपण 2चा अभ्यास करू की कोणत्या वर्षी कोणता प्रश्न विचारला आहे कोणत्या टॉपिकसाठी. बघा, शैक्षणिक मानसशास्त्र व त्याच्या अभ्यास पद्धती यावर 2018ला 2 आणि 17ला 2 प्रश्न विचारले, नंतर 16ला 1 आणि 14ला 1. त्यानंतर बालकाच्या विकासाच्या अवस्था पेपर 2ला खूप मार्क्सला बघा 3-3 मार्क्सला प्रश्न विचारलेत, 20ला 2 आणि 18ला 2. एरवी प्रत्येक इयरला 3-3 प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत बालकाच्या विकासाच्या अवस्था. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय अर्भक अवस्था काय आहे, ठीक आहे, तारुण्य अवस्था काय आहे, किशोर अवस्था काय आहे, त्यांची वैशिष्ट्ये काय आहेत, कारक विकास काय आहे, बौद्धिक विकास काय आहे, भाषिक विकास काय आहे, यावर आपल्याला भर द्यायचा आहे. त्यानंतर अध्ययन प्रक्रिया आणि त्यांची वैशिष्ट्ये, इथं पेपर 2ला थोडंसं कमी केलं हे. अध्ययनाच्या उपपत्तीवर पण दोन दोन प्रश्न, दोन दोन प्रश्न कधी कधी विचारलेत. अध्ययन संक्रमणावर एक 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 एका वर्षाआड एक एक विचारलं आहे, पण आपल्याला ते टॉपिक करायचेच आहेत. त्यांनी भर दिला पेपर 2ला अध्यापनाला, म्हणजे 24 प्रश्न विचारलेत बघा, सर्वात जास्त प्रश्न विचारलेत अध्यापन. पण त्याच्यामध्ये काय काय घेतलं आपण, अध्यापन महत्त्वाची कन्सेप्ट, त्याची प्रक्रिया अध्यापनाची, अध्यापनाच्या पद्धती आणि अध्यापनाची वैशिष्ट्ये यावर बघा तुम्ही 2020ला तुम्ही जर पाहिलं तर 4 प्रश्न विचारलेत. 2000 म्हणजे 21ला 4, 20ला 4, 18ला 3, 17 2, ठीक आहे, 16ला तर 5 प्रश्न विचारले तर 14ला 2, 13ला 4, असं 24 मार्क्सला त्यांनी अध्यापन प्रक्रिया, पद्धती आणि वैशिष्ट्य या प्रकरणावर आधारित त्यांनी विचारलेले आहेत. त्यानंतर अध्यापनाची उपपत्ती आणि प्रतिमाने बघा 3 2 2 2 2 म्हणजे 2 कन्फर्म आहेत, प्रतिमाने आणि उपपत्तीवर कन्फर्म आहेत अध्यापनाच्या. मूल्यमापन ओल्ड विचारले आणि मागच्या 3 वर्षात दोनही पेपरला त्यांनी मूल्यमापन विचारलं नाही, म्हणून थोडासा एक धावत्या आढावात मूल्यमापनाचा थोडासा अभ्यास करू शकता. मूल्यमापन मेन कन्सेप्ट, त्याचे प्रकार कोणते आहेत वगैरे. त्यानंतर संवेदना आणि अवबोध 2-2 प्रश्न विचारलेत मागील दोनही वर्षी, नंतर 1 1 1 नंतर 2 या पद्धतीनं. त्यानंतर अवधान व अभिरुची डायरेक्ट आपण पाहिलं तर 18ला विचारलेत, 17ला 2, 16ला 1, 14ला 1 आणि 13ला 1, अवधान व अभिरुची या टॉपिकच्या संदर्भानं. मात्र प्रतिमा व कल्पना विचारला आहे 2 प्रश्न, 21ला 2, 20ला 2, 18ला 1, 17ला 1, 16ला 1, 14ला 2 विचारलेत आणि 13ला 1 विचारला आहे. ठीक आहे. त्यानंतर स्मरण विस्मरण धारणा पण 2 2 1 1 1 1. ठीक आहे. त्यानंतर प्रेरणा 1 1 1 1 प्रश्न प्रत्येक इयरला विचारलेला आहे. विचार प्रक्रिया 2 3 2 1 2 1 2.
त्याच्यानंतर व्यक्तिमत्व व समायोजन 3 4 2 1 2 1 2, म्हणजे कंपल्सरी दोनही पेपरला as an average common topic आहेत की त्या कॉमन टॉपिकवर फोकस केलेलं आहे. फक्त फरकला आहे की पेपर 1ला त्यांनी अध्ययनार्थीची वैशिष्ट्य, अध्ययन, त्याच्यानंतर म्हणजे अध्ययन उपपत्ती यावर भर दिला आणि पेपर 2ला त्यांनी अध्याय, अध्यापन, अध्यापनाच्या उपपत्त्या, अध्यापनाची प्रतिमानं यावर त्यांनी भर दिलेला आपल्याला समजतो. त्यानंतर व्यक्तिभेद व बुद्धिमत्ता हा टॉपिक त्यांनी बघा 2 2 5 3 3 3 6, ठीक आहे. 2013ला तर व्यक्तिमत्व बुद्धिमत्ता या व्यक्तिभेद व बुद्धिमत्ता या टॉपिकवर 6 प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. 2018ला सुद्धा 5 प्रश्न विचारले आहेत. म्हणून हा टॉपिक आपण करून जाणं गरजेचं आहे, कारण पेपर 1ला सुद्धा 2 2 3 3 प्रश्न प्रत्येक इयरला त्यांनी विचारलेले आहेत. त्याच्यानंतर परिस्थिती व अनुवंश 1 1 1 प्रश्न विचारला आहे. त्याच्यानंतर अध्ययनार्थाच्या विशेष गरजा 1 1 1, कधी बघा 2014ला 5, 13ला 4, म्हणजे ओल्ड पेपरला त्यांनी भरपूर अध्ययनार्थाच्या विशेष गरजावर प्रश्न विचारला आहे. आणि पेपर 2ला थोडासा वेगळा 1-2 इयरला त्यांनी पाहिलं तर 2018ला एक प्रश्न आलता सांख्यिकीवर, ठीक आहे. 2017ला पण आलता आणि 16ला 2 प्रश्न आले होते. म्हणजे जर आपण बघितलं तर आपल्याला पेपर 2ला काय जास्तीत जास्त हायलाईट करायचं आहे, अध्यापन प्रक्रिया, पद्धती आणि वैशिष्ट्य, बालकाच्या विकासाच्या अवस्था, त्याच्यानंतर व्यक्तिभेद व बुद्धिमत्ता, व्यक्तिमत्व व समायोजन, विचार प्रक्रिया. तसं जर आपण केलं तर साधारणपणे बघा तुम्ही कोणतंही प्रकरण घ्या की त्या प्रकरणावर दरवर्षी एका मार्काला का होईना प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे आपण जर सर्व प्रकरण काउंट केले तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, ठीक आहे. त्यानंतर 13 14 15 16 17 18 19 20, म्हणजे त्याच्यामधले जर आपण प्रामुख्यानं 15 प्रकरणं जरी व्यवस्थित करतोय तर बऱ्यापैकी आपल्याला मार्क्स पडून जाणार आहेत. ठीक आहे, मी परत एकदा सांगेल की अगोदर तुम्ही ते 14 व्हिडिओ बघा, जे 14 व्हिडिओ इयर वाईज तुम्हाला फक्त टाकायचे, यूट्यूबला सर्च करायचे की महा TET मानसशास्त्र 2013 पेपर 1, महा TET मानसशास्त्र 2014 पेपर 2, तुम्हाला ते मिळून जाईल. किंवा याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 14ची 14 लिंक उपलब्ध करून दिल्या आहेत, आपल्या टेलिग्राम चॅनलला आहेत, व्हॉट्सअप चॅनलला आहेत, ठीक आहे.
आता नेमका अभ्यास कशातून करायचा आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मानसशास्त्राचा जर तुम्हाला अध्यापनाचा अध्ययनाचा अभ्यास करायचा आहे, अध्यापनाचा आणि अध्ययनाचा, तर सर्वात बेस्ट आहे तुम्ही जसं तुमचं D.Ed झालेलं आहे किंवा काही विद्यार्थ्यांचं B.Ed झालेलं आहे, त्याचं अध्यापनशास्त्राचं आणि मानसशास्त्राचं बुक सिलेबस समोर ठेवायचा आणि तेवढा तेवढा अभ्यास करायचा. आता सिलेबस समोर ठेवायची गरज नाही आपल्याला. बघा तुम्ही का गरज नाही, कारण एवढे टॉपिक करायचेच ना आपल्याला, एवढे टॉपिक करायचे, जे टॉपिक ह्या दोनही पेपरला सांगितलेत हे करायचेच आहेत. म्हणजे सिलेबस न घेता मागच्या वर्षीचे प्रश्नपत्रिका जर तुम्ही सॉल्व केल्या की तुम्हाला कळायला लागलं की अरे अध्ययन संक्रमण आहे ना, मग ते जे चार सिद्धांत आहे स्पियरमनचा समान घटक किंवा जडचा, ठीक आहे, लगेच आपल्याला कळतं, किंवा बँगले, मग आपल्याला कळतं की अरे एवढे अभ्यासाचेच आहेत मला, त्याचे किमान सिद्धांत आणि त्यांचे कोण उद्गाते आहेत ते, त्याच्यानंतर त्यांचं बेसिक त्या उपपत्तीमध्ये काय सांगितलं होतं त्यानं, एवढं जरी अभ्यासलं तुम्ही तरीही भरपूर अभ्यास होतो, कारण तसेच प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर एकतर तुमचं D.Ed B.Edचं मानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याच्यातून तुम्ही हे पॉईंट अभ्यास करू शकता. जर तुम्हाला अजून ॲडव्हान्स पाहिजे परीक्षाभिमुख दृष्टिकोनातून तर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र आहे डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं पेपर 1 आणि पेपर 2साठी, ते पण तुम्ही बुक यूज करू शकता. किंवा शैक्षणिक मानसशास्त्र डॉक्टर सुरेश करंदीकर सरांचं हे सुद्धा तुम्ही पेपर 1 किंवा पेपर 2साठी उपयोग करू शकता. अत्यंत दर्जेदार बुक आहेत दोन्ही, ते तुम्ही यूज करू शकता. मग आम्ही काय केलं, आम्ही असे सर्व म्हणजे हे फक्त बालमानसशास्त्राबद्दलच बोलत नाही मी, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, त्याचबरोबर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्रे, ठीक आहे, या सर्व म्हणजे दोनही पेपरचे, ठीक आहे, सातही वर्षाचे प्रत्येक विषयाचे आम्ही 2013 ते 21 पर्यंतचे व्हिडिओ बनवले. त्याचं ॲनालाइज याच पद्धतीनं केलं म्हणजे मॅथसहित, आणि त्यावर आधारित आम्ही सुद्धा येणाऱ्या TET परीक्षेसाठी 5 पेपर घेत आहोत, प्रत्येक पेपरचे 5 पेपर PDF स्वरूपामध्ये. बघा आता आमच्या पेपरमध्ये म्हणजे पेपर क्रमांक 1 TET paper क्रमांक 1 यामध्ये काय काय असणार आहे, मराठीचे 30 प्रश्न, इंग्रजी 30 प्रश्न, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र 30 प्रश्न, गणित 30 प्रश्न, परिसर अभ्यास 30 प्रश्न, असे 150 प्रश्न असणार आहेत एका पेपरमध्ये. आम्ही पेपर क्रमांक 1चे 5 पेपर तुमचे सराव म्हणून घेणार आहोत. ठीक आहे, पेपर क्रमांक 2मध्ये काय काय असणार आहे, मराठी व्याकरण 30 प्रश्न, इंग्रजी व्याकरण 30 प्रश्न, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र 30 प्रश्न आणि सामाजिक शास्त्रे. इथे मात्र आमच्याकडं सायन्स आणि मॅथ्सचे प्रश्नपत्रिका उपलब्ध नाहीत पेपर 2साठी, तिथं ज्या विद्यार्थ्यांचं सामाजिक शास्त्र आहे ते विद्यार्थी मात्र टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. तुम्ही 9823247191 या मोबाईल नंबरवर फोनपे किंवा गुगल पे करू शकता. फोनपे गुगल पे नेम असेल oasis career point किंवा गणेश विश्वनाथ गुजर. पे केल्याच्या नंतर त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला याच नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. तुम्हाला खालील तारखेप्रमाणेच मात्र पेपर मिळतील. दुसरी महत्त्वाची बाजू म्हणजे कोणती आहे की हे पेपर फक्त मराठी माध्यमातच सेट केलेले आहेत. ठीक आहे, मराठी माध्यमात सेट केलेले आहेत. पेपर क्रमांक 1चे 5 पेपर PDF स्वरूपामध्ये व्हिडिओच्या विश्लेषणासहित तुम्हाला पाठवल्या जातील. पेपर 1ची फीस असणार आहे 400 रुपये. पेपर 2चे पण 5 प्रश्न तुम्हाला व्हॉट्सअपला PDFद्वारे पाठवण्यात येईल, ते सुद्धा व्हिडिओद्वारे विश्लेषण असणार आहे. पेपर 2ची फीस असणार आहे 400 रुपये. जर काही विद्यार्थी दोनही पेपर देतात, ज्यांना दोनही पेपरची टेस्ट सिरीज जॉईन करायची त्यांना 100 रुपये कन्सेशन आहे, तर 700 रुपयामध्ये दोन्ही पेपर आम्ही तुम्हाला पाठवणार आहोत. काय टाईम टेबल असेल तुम्हाला याच वेळेनुसार तुमच्या व्हॉट्सअपला पेपर येतील. म्हणजे TET paper क्रमांक 1 24 सप्टेंबर, 9 ऑक्टोबर, 17 ऑक्टोबर, 25 ऑक्टोबर आणि 2 नोव्हेंबर. TET paper क्रमांक 2 25 सप्टेंबर, 11 ऑक्टोबर, 19 ऑक्टोबर, 27 ऑक्टोबर आणि 5 नोव्हेंबर. कसं असेल तर मॉर्निंगला या प्रत्येक डेटला मॉर्निंगला आम्ही तुम्हाला तो पेपर पाठवणार PDF स्वरूपामध्ये तुमच्या व्हॉट्सअपला. दुपारी 2 वाजता त्याची आन्सर की पाठवणार आणि त्याच डेटला संध्याकाळी विश्लेषणाचा आम्ही व्हिडिओ पाठवणार. ठीक आहे, आपले जे मित्र तयारी करतायत त्यांनाही पाठवा, कारण त्यांना देखील मानसशास्त्राचे ॲनालिसिस उपयुक्त ठरू शकतो. व आमचं oasis career पॉईंटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. तिथंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही पोल क्वेश्चन अपलोड करत असतो. धन्यवाद.